कान्स चित्रपट महोत्सवामध्ये मराठमोळी अभिनेत्री छाया कदम यांचा cinema All We Imagine in लाईटला कान्समध्ये सर्वोच्च सन्मान मिळालाय. आणि विशेष म्हणजे या सिनेमात छाया कदम यांची प्रमुख भूमिका आहे आणि या सिनेमाला कान्स आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात 8 मिनिटाचं स्टँडिंग ओव्हेशन मिळालं. कान्स चित्रपट महोत्सव गाजवल्यानंतर आता अभिनेत्री छाया कदम परत मुंबईमध्ये आलेल्या आहेत आणि यावेळी त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं आणि याच निमित्तानं छाया कदम यांच्याशी एक्सक्लुझिव्ह बातचीत केली आहे आमचा प्रतिनिधी श्रेयस सावंत याने.
खरं तर मराठी पाऊल पडते पुढे आपण हे नेहमी म्हणतो आणि ते सार्थक झालंय कान्समध्ये सुद्धा. मराठी पाऊल काय कान्समध्ये पडलंय, छाया, किती आनंद होतो तुम्हाला आज?
खूप म्हणजे खूपच प्रचंड. आहा, काय सांगू खरं आता पटकन काही सुचत नाहीये, पण तेच आहे की दुसऱ्या देशात जाऊन आपल्या सिनेमाचा सत्कार होणं, लोकांनी <clears throat> 8 मिनिटं उभं राहून स्टँडिंग ओवेशन देणं, आ हा हा, काय वेगळाच अनुभव होता. आणि मुळात मी एवढ्या मोठ्या थिएटरमध्ये सिनेमा बघितला नव्हता कधी, तो मी माझा स्वतःचा सिनेमा बघितला. आपल्या मातीतल्या गोष्टी तिथे लोकांना आवडतायत यार, खूप भारी वाटतंय, खूपच भारी.
जेव्हा ते 8 मिनिटं लोक स्टँडिंग ओवेशन, तुमच्या डोळ्यात पाणी होतं, तुम्ही महाराष्ट्र नथ घातलेली, तुम्ही खूप आनंदित होता, काय तो माहोल होता?
म्हणजे ना मला हे अपेक्षितच नव्हतं अरे, आणि सगळं आठवून गेलं त्या 8 मिनिटात. कामाची सुरुवात जेव्हा केली होती तेव्हापासूनचा पूर्ण प्रवास आठवला आणि भारी वाटलं, एकदम भारी.
हा सिनेमा तुमच्या आयुष्यात वेगळा आहे, तुम्ही अनेक वेगळ्या सिनेमात काम केलंय, तुम्ही नेहमी तुमच्या पाथवर चाललात. आज सक्सेस बघताना आज आनंद होतोय की माझा रस्ता मी स्वतः निवडला?
येस, मला वाटतं प्रत्येक कलाकाराने हेच करावं की स्वतःचा रस्ता स्वतः निवडावा, आपल्या अटीवर कामं करावीत. माझं एकच असतं की तुम्ही काम करत राहा, सक्सेस तुमच्या पाठून येईल.
एक शेवटचा प्रश्न विचारेन, कारण नंतर आपण इंटरव्ह्यू करूया. आज तुम्ही एअरपोर्टवर आलात, आज सगळ्या आल्यात, सगळ्या गोष्टी सुरू असतील, ग्रँड प्रिक्स शो, तो पुरस्कार घेताना तुम्ही सगळ्या महिला समोर होता, काय?
वुमेन पॉवर यार, असं भारी वाटलं ना, म्हणजे नंतर फोटो बघताना पण असं वाटलं की आम्ही 4 बायका होतो स्टेजवर उभ्या आणि आम्ही चारही खूप आहे ना वेगळ्या विचाराच्या आहोत. म्हणजे पायलपासून तर, पायलचं आता तुम्ही जर सगळं ऐकलात वाचलत ना तर कमाल आहे. अशा लोकांना भेटून ना आपण पण एवढे प्रगल्भ होत जातो ना की असं वाटतं आपण करेक्ट ट्रॅकवर आहोत.
कुणाल सोबत श्रेयस सावंत, pudhari news, मुंबई.